फडणवीसच आमच्यासाठी सर्व काही आहे असं भाजपा नेते Ganesh Naik यांनी म्हटलंय. तर आमच्या मागे देव उभा आहे असं कौतुक Abhijit Panse यांनी केलंय.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, परंतु आमच्या दृष्टिकोनातून Devendra ji Fadnavis is our leader. म्हणजे मी तर ओपन बोलतो, म्हणजे प्रोटोकॉल म्हणून प्रोटोकॉल म्हणून एकनाथजी शिंदे या राज्याचे प्रमुख आहेत, परंतु पार्टीच्या अनुषंगानं देवेंद्रजी फडणवीस यांच्या अनुषंगानंच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कारभार चालतो आणि तो भविष्य काळामध्ये चालणार आहे.
देवेंद्रजींना देवाभाऊ का म्हणतात मला याचा आत्ता साक्षात्कार झाला. या Maharashtra तला मोठा भाऊ निरंजनजी तुमच्या मागे देवासारखा उभा राहिला म्हणून तुम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून येणार ते आहेच, पण त्यांच्या मागे आमचा देव उभा राहिला, आमचा देव मागे उभा राहिला, आम्ही नुसतेच मागे उभे राहिलो.